Just in time Viviana mall गेला ना. जेवढ्यावरनं आता मुंबई आग्रा हायवे पकडायचा. ओके रुस्तमजी. आता पुढे कसं जायचं? सरळ किती वेळ?
Welcome to Travel and Stay. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सुखरूप समृद्धी एक्सप्रेस हायवेवर कसं पोचायचं हे सांगणार आहे. हो, खरंच आम्ही खूप बेचैन झालेलो की आता समृद्धी एक्सप्रेस हायवेला कसं जायचं. गुगल मॅप लावलेला आहे आणि रस्त्यावर डोळे टिकवलेत की कधी समृद्धी एक्सप्रेस हायवे आपल्याला दिसतोय.
आता यू टर्न मारलाय आपण आणि इथून आपण लेफ्ट मारणार आणि समृद्धी एक्सप्रेस हायवेला लागतोय.
आवडणार.
सावड
हो, समृद्धी एक्सप्रेस सरळ ना? समृद्धी एक्सप्रेस.
तो पीछे गया तुमको.
ये तो इधर दिखा रहा है.
तुमको वो संगीता होटल है ना?
हाँ.
संगीता से थोड़ा संगीता से आगे दबाना पड़ेगा तुमको, ये उल्टा आ गया आप.
अच्छा, ठीक है.
आप घूम के उधर जा फिर.
चलेगा.
अशाच प्रकारे अनेक जणांना आम्ही समृद्धी एक्सप्रेसला कसं जायचं ते विचारलं होतं. जरी सगळ्यांना विचारलं असलं तरी फायनल डिसिजन आम्ही गुगल मॅपप्रमाणे घेत होतो आणि समृद्धी एक्सप्रेस कधी येतोय ह्याची वाट बघत होतो.
समृद्धीला कनेक्ट कसं करायचं? इकडनं नाही आहे. हा, चालेल, thank you.
काय रे गोंधळ आहे.
Turn left onto Mumbai Agra Highway, Mumbai Nashik Expressway. Continue on Mumbai Agra Highway for 1.5 kilometers.
नाशिकच्या ओल्ड हायवेने जाताना हॉटेल शिवसागर लागतं.
ओ आला हा समृद्धी एक्सप्रेस.
हा, उजव्या साईडचा.
उजव्या साईडचा आहे तो.
हे बघा, गुगल मातेने आम्हाला कुठे आणून सोडलंय. समृद्धी एक्सप्रेस हायवे उजव्या साईडला आहे आणि आम्ही डाव्या साईडच्या रोडनी मुंबईला चाललोय.
आणि आपण आता कसं कनेक्ट होणार त्याला?
बोगदा तर लागलंच नाही.
हा नवीनच झालेला समृद्धी एक्सप्रेस हायवे गुगल मॅपवर सर्च करता येत नाही, तो आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करतो. शेवटी AI आणि ह्युमनमध्ये हाच फरक आहे. आम्हाला रस्त्यात भरपूर जणांनी योग्य मार्ग दाखवलेला, पण आम्ही गुगल मॅपच फॉलो केला. या व्हिडिओमध्ये समृद्धी एक्सप्रेसवेला कसं कनेक्ट व्हायचं हे तर मी सांगणारच आहे, पण समृद्धीचा रस्ता गुगल बाईंना विचारायची चूक तुम्ही करू नका.
आपल्याला तिकडे जायचं
हिरो आला कसा काय?
आहे वाटतं तिकडनं यू टर्न. असं काहीतरी उद्योग आम्ही करतोय. वा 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 वा, हा मुंबईला जाणारा रोड होता.
समृद्धी हाच आहे ना? Samruddhi express. Okay, thank you.
आता आम्ही लागलेलो आहे समृद्धी एक्सप्रेस हायवेला झोल करून. कुठून कसे गुजलो काही कळलं नाही. अरे देवा, मग एक्झॅक्टली समृद्धीला यायचं कसं?
हा, पण त्याचा व्हिडिओ नेक्स्ट टाइम.
<laughs> रिटर्न येताना नाही नाही, समृद्धीला कसं यायचं हे मी आत्ताच तुम्हाला सांगतेय. समृद्धी महामार्गावर येण्यासाठी तुम्ही गुगल मॅपवर समृद्धी महामार्ग टाकायच्या ऐवजी शांग्रीला वॉटर पार्क टाका. शांग्रीलाच्या जवळपास आल्यावर तुम्ही समृद्धी महामार्ग कोणालाही विचारू शकता आणि अगदी सहज तुम्हाला समृद्धी महामार्गावर जाता येईल. आता आपण एन्जॉय करूया समृद्धी महामार्गाचा प्रवास.
इगतपुरी गुगल मॅपला पण माहिती नाही
नवीन आहे ना, गुगल मॅपला माहित नाही.
कुठे आलाय गुगल मॅप.
आईला तो मॅप बघ कुठे. हा बघा आमचा गुगल मॅप कसा फिरतोय. आम्ही समृद्धी एक्सप्रेस हायवेवर आहोत आणि गुगल मॅप आम्हाला बघा कुठे नेतोय. <laughs> असं वाटतं विमान चाललंय, कुठून तरी कुठूनही चाललंय ते. फूड मॉलची तयारी आहे. समृद्धी महामार्गावर अजून फूड मॉल नाहीये, त्यामुळे तुमचे फूड हॉल त्याप्रमाणे अरेंज करा.
मंडळी, तुम्हाला आता समोर दिसतोय तो आहे टोल. समृद्धी एक्सप्रेस हायवेवर टोलची काय गंमत आहे ती मला अजून कळली नाहीये. आम्हाला जाताना साधारण 300 रुपये टोल लागला, तोही घोटीवर 140चा. आणि पिंपरी म्हणून एक ठिकाण होतं जे 10 मिनिटाच्याच अंतरावर आहे, तिकडे आम्हाला टोल लागला 160. आणि येताना म्हणजे इगतपुरी ते भिवंडी आम्हाला टोल लागला 210 रुपये. आणि ते तीनही टोल नाक्याची नावं वेगवेगळी आहेत. सो तुम्हाला जर हे गूढ कळलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की एक्झॅक्टली ही टोलची गंमत काय आहे.
पहिला बोगदा
वाव,
अंबरजे.
अंबरजेचा बोगदा, अंबरजे टनल. वाव, काय मस्त आहे रे, फुल सही आहे. ये एक्झॉस्ट मस्त लावले.
लाईटची पण गरज नाही.
हो, एकदम छान आहे. बोगद्यात अंधारच नाही. कसं वाटतंय?
अरे एकदम
आता आम्ही समृद्धी हायवेवर आहोत आणि इतका मस्त व्ह्यू आहे, सगळीकडे ग्रीनरी आहे आणि वरती काळे ढग आले आहेत. सो खूप मस्त वाटतं इकडे. This is Samruddhi highway आणि अजिबात क्राऊड नाहीये, ऑलमोस्ट रिकामाच हायवे आहे. पण त्या समृद्धी हायवेला कसं यायचं हे खरंच खूप अवघड काम आहे. सो तुम्ही जपून या, विचारत विचारत या.
फोटो काढलाय.
किती किलोमीटरचा हायवे आहे?
700.
भिवंडी पासून चालू होतो ते नागपूर पर्यंत.
हो.
चला, म्हणजे नागपूरला
तेव्हा इकडे त्याने SOS ठेवलाय, म्हणजे काय प्रॉब्लेम आला लगेच फोन करता येतो. हा सिलेंडर ठेवलाय.
भाजी करायला.
बघ, दिसल्या का गाड्या?
तरी तिकडेच गर्दी आहे, इकडे काय गर्दीच नाही आहे. ओल्ड हायवेलाच सगळे जात आहे.
जरा जरा मग टनल आला.
काय आला आला टनल. किती टनल आहेत? तिसरा हा टनल आहे. इथे फिश दाखवलंय.
असं काय नाव नाही दिलं. टनल मध्ये लाईट्स केलेत ना, ते एकदम भारी केलं.
आणि पावसाळ्यात ना टनलवर असं पाणी पडतं धबधब्यासारखं, मस्त वाटत. किंवा लालपरी, लालपरी चालली.
समृद्धीवर पहिल्यांदाच प्रवास करणाऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
समृद्धी हायवे वरून आपल्याला अमेझॉनचं जंगल दिसतंय. आईला मस्त.
ओ डोंगर बघ काय सुंदर दिसतोय.
आला आला, काढला काढला काढला.
फोटो काढ ना त्याचा आणि मला पाठव आता. पाठव ना, जवळून काढ, जवळून.
या नवीन समृद्धी एक्सप्रेस हायवेवर खूप सुंदर सुंदर देखावे बघायला मिळतात.
धबधबे बघ किती आहेत.
धब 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 धब.
हो हो हो, Too good.
आहा, ओहो. मंडळी, या हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी आपण जो टनल बघतोय, जो बोगदा बघतोय, तो महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा 7 किलोमीटरचा बोगदा आहे. यार.
एवढा मोठा आहे हा, आईस पाईस. आणि बाजूला असे रूम्स पण आहेत, रूम्स आहेत बघ. आईला अजून नाही संपला, मला वाटलं संपेल. उद्या तर रूम्स काय भारी वाटतात. मोठा आहे, खूपच मोठा आहे, खूपच मोठा आहे. आता आपण बाहेर निघालो म्हणजे कुठे आलो? इगतपुरीला आलो.
हो.
आणि आत आहा हा पाऊस.
Yes, it is raining dear.
पाऊस. आलो इगतपुरी. तो पण मागे गेला. चला चला, आपण आलो बाहेर. इगतपुरीला पाऊस लागला.
हा 7 किलोमीटरचा बोगदा संपल्यावर लगेचच इगतपुरीला एक्झिट आहे. जर तुम्हाला नाशिकला जायचं असेल तर ही एक्झिट चुकवू नका. समृद्धी महामार्गाचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला का? वाटला असेल तर हे मला समजण्यासाठी प्लीज एक लाईक करा आणि प्रवासातल्या आमच्या चुका आम्ही तुमच्यासमोर मांडतो, कारण त्या चुका तुमच्याकडून होऊ नयेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मी नाशिक दर्शन या प्लेलिस्टमध्ये ॲड करते. नाशिकच्या शिल्पा थाळीच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुनर्मिलामः.